लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात गुड न्यूज आलेली आहे. याला डबल गुड न्यूज म्हणायचं आहे आपण. त्याचं कारण पण तसंच आहे, ज्या लाडक्या बहिणींचा पेंडिंग हप्ता पडला होता म्हणजे जूनपासून, तो हप्ता यावेळेस सप्टेंबरच्या महिन्यासोबत मिळत आहे का, म्हणजे किती रुपये मिळत आहे हे तर मी सांगणारच आहे, म्हणजे फक्त सप्टेंबरचाच मिळत आहे का, पण जूनपासून लाभ थांबवण्यात आला होता. फायनली त्याची दखल घेतलेली आहे आणि हीच गुड न्यूज आहे. त्याचा पुरावा पण दाखवणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर व्हिडिओ पडला म्हणजे याचा अर्थ जुना लाभ, पेंडिंग लाभ मिळणे सुरू झालेला आहे. पण यावेळेस नेमका किती लाभ मिळाला यावर पण मी तुम्हाला स्पष्ट बोलणार आहे आणि याच्या संदर्भात आणखी मी डिटेलमध्ये बोलणार आहे की कुणाला लाभ मिळत आहेत, कुणाला नाही मिळाला तर त्याचे कारण काय असू शकतात, सर्व तुम्हाला खात्रीशीर पद्धतीने आपल्या चॅनलच्या माध्यमातून अगदी कमी शब्दामध्ये क्लिअर होणार आहे. पहिला तर मुद्दा, यावेळेचा पेंडिंग लाभ मिळाला आहे का? जर तुमचा जूनपासून लाभ पेंडिंग असेल तर तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता आला आहे का? आला असेल तर आपल्या चॅनलवर एक पोल घेण्यात आलेला आहे, त्याच्यामध्ये समाविष्ट होऊ शकता आणि मी तर पुरावा दाखवणार आहे. बघा, ही खूपच मोठी गुड न्यूज आहे. म्हणजे वितरणापेक्षा पेंडिंग हप्त्याला देण्याची जी काही न्यूज आहे, म्हणजे ज्या लाडक्या बहिणींचा जूनपासून हप्ता पेंडिंग होता त्या लाडक्या बहिणींसाठी खूपच आनंदाची गुड न्यूज आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण हा विषय खूप वेळेस आपल्या चॅनलच्या माध्यमातून मांडला होता आणि आपल्या चॅनलचे व्हिडिओ महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत जातात आणि त्याची दखल पण घेतली जाते. त्यामुळेच आपण लाडक्या बहिणीचा तो मुद्दा लावून ठेवला होता की जूनपासून लाभ थांबवला, तुम्हाला माहिती आहे 2-3 दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला होता मी आणि आणखी तो लाभ दिला नव्हता, तर फायनली त्या किमान सप्टेंबरचा तरी हप्ता द्यावा आणि त्याप्रमाणे घडलेल्या आहेत गोष्टी. बघा, जूनपासून हप्ता पेंडिंग होता तर काय झालं बघा, सध्या सप्टेंबर महिन्यापासूनचा लाभ जे आहे आता मिळायला सुरुवात झालेली आहे. पुरावा पण दाखवतो, पहिल्यांदा पुरावा पहा, हा पुरावा घ्या. बघा, असे प्रचंड पुरावा आहेत माझ्याकडे, पण त्याच्यातला एकच पुरावा कमी वेळेमध्ये तुम्हाला सांगण्यासाठी एकच पुरावा घेतला आहे. बघा, इथे दिसतंय तुम्हाला की स्पष्टपणे बघा सप्टेंबर 2025 आणि इथे लिहिलेलं आहे बघा लाडली, हे बघा लाडकी बहीण दिसतंय, लाडकी बहीण या योजनेला जे आहे सप्टेंबरचा हप्ता, यांचा हप्ता पेंडिंग होता आणि अशा प्रचंड लाडक्या बहिणी आहेत आणि त्यांचे हप्ते जूनपासून पेंडिंग होते. फायनली त्यांना आता यावेळेस सप्टेंबरचा हप्ता मिळत आहे. आता तुमच्या मनामध्ये साहजिकच असा प्रश्न पडला असेल, मग नेमके किती रुपये मिळायला सुरुवात झाली सर? 10, 25 दिसते, तिथं तारीख पण दिलेली आहे बघा स्पष्टपणे. बघा किती रुपये आता सध्या मिळायला सुरुवात झालेली आहे, तर सप्टेंबरच्या महिन्याचे 1500 रुपये मिळत आहेत. आता काही लाडक्या बहिणी म्हणतात की सर जूनपासून मिळायला पाहिजे होते, पण जूनपासून मिळण्याची शक्यता माझ्या मते कमी आहे, पण आपला तो मुद्दा आपण लावून धरूयात. पण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे किमान लाभ सुरू झाला, ही खूपच चांगली न्यूज आहे, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो या व्हिडिओच्या माध्यमातून. बघा, जूनपासून हप्ता थांबला होता तर यावेळेस एकूण किती रुपये मिळत आहेत, तर त्याचं उत्तर आहे 1500 रुपये मिळत आहेत. खात्रीशीर पद्धतीने मिळत आहेत का सर? तर 100% जे आहे ज्यांचा जूनपासून लाभ थांबला होता त्यांना लाभ वितरण यावेळेस चालू झालेलं आहे आणि एकदम लवकरात लवकर, म्हणजे आता वितरण सुरू होऊन 2-3 तासच झालेत आणि त्यानंतर लगेचच तुम्हाला या प्रकारची खात्रीशीर अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून केलेलं आहे.
या व्यतिरिक्त पण जर तुम्हाला काही तुमचा प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये सांगा. बाकीच्या हप्त्याबद्दल आपण येणाऱ्या वेळेमध्ये नक्कीच बोलूयात. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर नेहमीप्रमाणे कमेंट्समध्ये विचारू शकता.